24 तास ग्रामीण न्यूज, ग्रामीण भागातील ग्रामीण बातम्या. वाई बाजार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम शांततेत संपन्न. महापरिनिर्वाण दिनानिमित्त वाई बाजार येथे आज 6 डिसेंबर रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि शांततेत संपन्न झाला. सकाळी ठीक 10 वाजता निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करून आणि नंतर बुद्धविहार परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस व पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सिंदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश जाधवर आणि वाई बाजार ग्रामपंचायत येथील सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. विहार समितीचे अध्यक्ष प्रल्हाद खडसे यांनी या सर्वांचं स्वागत केले. ज्येष्ठ पत्रकार सुभाष खडसे, शिक्षक मिलिंद खंदारे, शिक्षक मुनेश्वर थोरात यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना डॉक्टर आंबेडकरांच्या योगदानावर आणि समता तसेच बंधुतेच्या मूल्यांवर प्रकाश टाकला. शिक्षक मिलिंद खंदारे यांनी महापरिनिर्वाण या शब्दांविषयी विद्यार्थ्यांना सखोल माहिती दिली. शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी यांच्या प्रत्यक्ष भेटीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खरी आदरांजली वाहिली हे या कार्यक्रमातून साध्य झाले. यावेळी दिलीप पठाडे, सिद्धार्थ पारधे, संतोष खडसे, बंडू तायडे, मुकुंद पारधे, वसंता खडसे, विशाल खडसे, आकाश पारधे, सागर खडसे, युवा पत्रकार अविनाश पठाडे, सुमेध खडसे, मिलिंद गायकवाड, अतुल खडसे, प्रफुल खडसे, सौरभ खडसे, अजय खडसे आदी उपासक आणि उपासिका, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. माहूर प्रतिनिधी अविनाश पठाडे.